नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी आलोय की आजपासून काही ठराविक दिवसापासून खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत की डीम्ड कॉलेजेसचा एम बी बी एसचा दुसरा राऊंड कधी सुरू होईल, त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा एम्स जिपमरचा दुसरा राऊंड कधी सुरू होईल, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं एन आर I conversion करायचं आहे त्याच्यासाठीची नोटीस कधी येऊ शकेल, त्याचबरोबर पंच्याऐंशी टक्के state quota M B B S B D एसचा दुसरा राऊंड कधी सुरू होईल यासाठी पण प्रश्न विचारला जातोय. उत्तर प्रदेश राऊंड दुसरा कधी सुरू होईल, कधी रजिस्ट्रेशन होईल ते पण प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तेलंगणा राऊंड वन कॉम्पिटंट अथॉरिटी सोडून कॅटेगरी बी आणि सी साठीचा राऊंड कधी सुरू होईल या संदर्भात खूप सारे प्रश्न येत आहेत. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एम बी बी एससाठीचा या सर्व राऊंडच्या संदर्भामध्ये आज मी तुम्हाला अपडेट देऊ इच्छित आहे. एक तर पहिला मुद्दा all India quota deemed university M B B S B D एससाठीचा जे काही एम्स जिपमरसाठी एंड म्हणजे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सहा वाजेपर्यंत किंवा पाच वाजेपर्यंत रेजिग्नेशन किंवा राजीनामा देण्यासाठीची मुदत आहे. त्यामुळं तिथून पुढे दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला दुसरा राऊंड सुरू होईल असं माझं म्हणणं आहे. कदाचित पाच ते सहा तारखेला आपल्याला रजिस्ट्रेशन, पेमेंट, त्याचबरोबर चॉईस फिलिंग, चॉईस लॉकिंग हे सर्व गोष्टी सुरू होऊ शकतात. आता महाराष्ट्र राज्यामधील C E T cell M B B S B D एसचा राऊंड कधी सुरू होईल, तर त्याच्यासाठी जर समजा हे सहा तारखेला सुरू झाला तर तर तिथून पुढे तीन ते चार दिवसांमध्ये आठ नऊ दहा तारखेच्या आसपास या ठिकाणी राऊंड सुरू होऊ शकतो. आता दुसरा जो मुद्दा राहील तो म्हणजे उत्तर प्रदेशचा कधी राऊंड सुरू होईल. उत्तर प्रदेशच्या दुसऱ्या राऊंडच्या संदर्भामध्ये कसल्याही प्रकारचा अपडेट नाही आहे, परंतु नवीन कॉलेजेस आल्यामुळे पहिलाच राऊंड रिवाईज करण्यात आलेला आहे. ज्यांचं ॲडमिशन झालेलं आहे त्यांना काही अडचण नाही आहे, परंतु आणखी संधी पहिल्या राऊंडमध्ये एंट्री करायची असेल अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पहिला राऊंड आणखी एकदा रिवाईज झालेला आहे. आता तेलंगणाचा कॅटेगरी बी आणि सी साठीचा कधी राऊंड सुरू होईल? खरं तर पहिले दोन राऊंड महाराष्ट्रातले संपल्यानंतर तेलंगणाचा राऊंड सुरू होत असतो, पण तरीसुद्धा तो सुद्धा राऊंड एक दहा तारखेच्या अकरा तारखेच्या आसपास सुरू होऊ शकणार आहे. एकंदरीत आज एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काउन्सिलिंगमधून सर्वात महत्त्वाच्या दिवसामध्ये M B B S B D एससाठी वेगवेगळ्या राज्यातल्या काउन्सिलिंग प्रक्रियेचे राऊंड कधी सुरू होतील या संदर्भातल्या सर्व शंका सांगण्याचा मी प्रयत्न केलाय. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. ज्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.